नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन विचार चक्रव्याकरण माई रत्नावका एकच विचार. मी आज एक भारूड म्हणत आहे. माझे नाव सौ मंगला गोविंद लाड, मालेगाव. चल ग सखू कर तयारी, संत चालले पंढरीला. चल ग सखू कर तयारी, संत चालले पंढरीला. नाही व कारभारी जमायचं नाही, सुनेवर गरमी सोडायची नाही. नाही व कारभारी जमायचं नाही, सुनेवर घर सोडायचं नाही. चल ग सखू कर तयारी, संत चालले पंढरीला. नाही व कारभारी जमायचं नाही, सुनेवर गरमी सोडायचं नाही. नाही व कारभारी जमायचं नाही, सुनेवर गरमी सोडायचं नाही. घरात शेत दोन तिजोऱ्या, घरात शेत दोन तिजोऱ्या, त्यासनं राखण कोणी करणार नाही, त्यासनं राखण कोणी करणार नाही. नाही व कारभारी जमायचं नाही, सुनेवर गरमी सोडायची नाही. नाही व कारभारी जमायचं नाही, सुनेवर गरमी सोडायचं नाही. चल ग सखू कर तयारी, संत चालले पंढरीला. नाही व कारभारी जमायचं नाही, सुनेवर गरमी सोडायचं नाही. घरात शेतवा गवणी पोती, घरात शेतवा गवणी पोती, रात पाटण्या ऐकून येती, रात पाटण्या ऐकून येती. नाही व कारभारी जमायचं नाही, सुनेवर गरमी सोडायचं नाही. नाही व कारभारी जमायचं नाही, सुनेवर गरमी सोडायचं नाही. चल ग सखू कर तयारी, संत चालले पंढरीला. नाही व कारभारी जमायचं नाही, सुनेवर गरमी सोडायचं नाही. घरात शेतवा कपाटभर साड्या, घरात शेतवा कपाटभर साड्या, रातम रातमा मायेल दाड्या, रात्रम रातमा मायेल दाड्या. नाही व कर जमायचं नाही, सुनेवर गरमी सोडायचं नाही. नाही व कारभारी जमायचं नाही, सुनेवर गरमी सोडायचं नाही. घरात शेव सोनं नाणं, घरात शेव सोनं नाणं, चांदीरा आणि मोती, चांदीरा आणि मोती, रातम रातण्या भरतीन कोठी, रातम रातण्या भरतीन कोठी. नाही व कारभारी जमायचं नाही, सुनेवर गरमी सोडायचं नाही. नाही व कारभारी जमायचं नाही, सुनेवर गरमी सोडायचं नाही. चल ग सखू कर तयारी, संत चालले पंढरीला. नाही व कारभारी जमायचं नाही, सुनेवर गरमी सोडायची नाही. नाही व कारभारी जमायचं नाही, सुनेवर गरमी सोडायचं नाही.
घरात माझ्या भांडी कुंडी, घरात माझ्या भांडी कुंडी, खाली पाताळवर दुंडी, खाली पाताळवर दुंडी, नाही व कारभारी जमायचं नाही, सुनेवर गरमी सोडायचं नाही. नाही व कारभारी जमायचं नाही, सुनेवर गरमी सोडायचं नाही. चल ग सकू कर तयारी, संत चालले पंढरीला. नाही व कारभारी जमायचं नाही, सुनेवर गरमी सोडायचं नाही. नाही व कारभारी जमायचं नाही, सुनेवर गरमी सोडायची नाही. धन्यवाद.